एका गावात एक मूर्तिकार राहत होता. तो खूप सुंदर आणि सुबक मूर्त्या बनवायचा आणि या कामातून तो खूप चांगले पैसे कमवायचा. त्याला एक मुलगा झाला. त्या मुलाने लहानपणापासूनच मूर्ती बनवायला सुरुवात केली. मुलगा पण खूप चांगला मूर्ती बनवायचा आणि बाप आपल्या मुलाच्या या यशावर खूप आनंदी व्हायचा. पण प्रत्येक वेळी मुलाच्या मूर्त्यांमध्ये काही ना काही कमी आणि उणीवा तो काढायचा. तो बोलायचा, खूप चांगले काम केले, पण पुढच्या वेळी या कमीला पूर्ण करायचा प्रयत्न नक्की कर. मुलगा पण कोणतीच तक्रार करत नव्हता आणि तो आपल्या बापाच्या सल्ल्यानुसार आपल्या मूर्त्या अजून चांगल्या बनवू लागला. या वारंवार केलेल्या बदलामुळे आणि सुधारामुळे मुलाच्या मूर्त्या बापापेक्षा पण खूप चांगल्या तयार होऊ लागल्या. सोबतच एक वेळ अशी पण आली की मुलाच्या मूर्त्या लोक जास्त पैसा देऊन विकत घेऊ लागले. विपरीत बापाच्या मूर्त्या त्याच्या आधीच्या किमतीमध्येच विकल्या जात होत्या. बाप तरीसुद्धा अजून मुलाच्या मूर्त्यांमध्ये उणीवा काढत राहायचा. पण मुलाला हे आत्ता चांगले वाटत नव्हते आणि तो मनाविरुद्ध या सर्व उणीवा ऐकून घ्यायचा. तरीसुद्धा तो आपल्या मूर्त्यांमध्ये सुधार घडवून आणायचा. एक वेळ अशी पण आली की मुलाने त्याचा धीर सोडून दिला. बाप जेव्हा उणीवा सांगत होता तेव्हा मुलगा बोलला की तुम्ही असं बोलत आहेत जसं काय तुम्ही खूप मोठे मूर्तिकार आहेत. जर तुम्ही इतकेच समजूतदार असते तर तुमच्या मूर्त्या कमी किमतीत नसत्या विकल्या गेल्या. मला नाही वाटत की तुमच्या सल्ल्याची आता मला गरज आहे. मी बनवलेल्या मूर्त्या एकदम बरोबर आहेत. बापाने मुलाचे हे बोलणे ऐकून घेतले. त्यानंतर बापाने मुलाला सल्ला देणे आणि त्याच्या मूर्त्यांमध्ये उणीवा काढणे बंद केले. काही महिने तर तो मुलगा खुश राहिला, पण नंतर त्याच्या लक्षात आले की लोक आता त्याच्या मूर्त्यांची तेवढी स्तुती नाही करत जेवढी आधी करत होते आणि त्याच्या मूर्त्यांची किंमत वाढणे पण बंद झाले होते. सुरुवातीला तर त्याला काहीच समजत नव्हते, पण नंतर तो त्याच्या बापाकडे गेला आणि त्याने त्याच्या या अडचणीबाबत सांगितले.
बापाने मुलाचे म्हणणे एकदम शांतपणे ऐकून घेतले, जसे की त्याला सर्व काही आधीच माहीत होते की एक दिवस असा पण नक्की येईल. मुलाने पण या गोष्टीला नीट समजून घेतले आणि विचारले की काय तुम्हाला माहीत होते की असं काहीतरी घडणार आहे ते? बाप बोलला की हो, कारण की आजपासून खूप वर्षापूर्वी मी सुद्धा या अशा परिस्थितीतून गेलेलो होतो. मुलाने प्रश्न विचारला की मग तुम्ही मला समजावलं का नाही? तेव्हा बापाने उत्तर दिले, कारण की तुला समजून घ्यायचे नव्हते. मला माहिती आहे की मी तुझ्यासारख्या चांगल्या मूर्त्या नाही बनवत. असे पण होऊ शकते की मूर्त्यांबाबत माझे सल्ले चुकीचे असतील. पण असेही नाहीये की माझ्या सल्ल्यांमुळे तुझ्या मूर्त्या चुकीच्या बनल्या असतील. पण जेव्हा मी तुझ्या मूर्त्यांमध्ये उणिवा काढत होतो तेव्हा तू तुझ्या बनवलेल्या मूर्त्यांना घेऊन समाधानी नसायचा. तू स्वतःमध्ये अजून बदल करायचा प्रयत्न करायचा आणि तेच स्वतःमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करणे तुझ्या यशाचे कारण होते. पण ज्या दिवशी तू तुझ्या कामाला घेऊन समाधानी झालास आणि तू हे पण मानले की तुला अजून बदल करण्याची गरज नाहीये, त्याच वेळी तुझी वाढ होणे पण बंद झाले आणि लोक नेहमी तुझ्याकडून बदलाची आणि जास्तीची अपेक्षा करतात. आणि हेच कारण आहे की तुझ्या मूर्त्यांना घेऊन तुझी स्तुती होत नाही आणि नाही त्यांच्यासाठी तुला जास्त पैसे मिळत. मुलगा थोडा वेळ शांत झाला. मग त्याने प्रश्न विचारला की आता मी काय केले पाहिजे? बापाने एका ओळीत उत्तर दिले, असमाधानी बनायला शिक. असे मान की तुझ्यामध्ये अजून बदल करण्याची गरज आहे. हीच एक गोष्ट तुला नेहमी पुढे उत्कृष्ट बनण्यासाठी प्रेरित करत राहील, तुला नेहमी उत्कृष्ट बनवत राहील.